कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माजी आमदार विजयराव खडसे, डॉक्टर विजयराव माने, ज्येष्ठ पत्रकार गांजेगावकर अंकुशभाऊ वानखेडे, अनिल भाऊ काळबांडे आणि माहूरून आलेले शेख रफिक गाईड यांचे, त्यानंतर आमचे मामाच आता येथील अशोकराव पवार हे मंचावर उपस्थित झालेले आहेत. प्रथमतः माझ्या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आज गुरुवार दिनांक चार सप्टेंबर आमच्या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा हा द्वितीय वर्धापन दिन आहे. आणि आजपर्यंतच्या दमदार वाटचालीत सर्व स्नेही ह्यांचे योगदान राहिलेले आहे आणि आपल्या अमूल्य सहकार्याने समाजाची सर्व क्षेत्रे व्यापणारे, निर्भीड, निपक्ष आणि रोखठोक बाजू मांडणारे जनतेच्या विश्वासाचे चॅनल म्हणून लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलने काम केलेले आहे. आणि या लोकहित लाईव्ह न्यूज पोर्टलला आज दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. माझ्या आईवडिलांच्या व तुमच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तरी आपला सर्वांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. यानंतर सर्वांना लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.